Vaijapur तालुक्यातील रामकृष्ण गोदावरी योजनेचे त्रेसष्ट कोटी सदतीस लक्ष रुपये कर्ज राज्य शासनाने माफ केले, तर या कर्जावरील व्याजाची रक्कम एकशे पंचेचाळीस कोटी ही जिल्हा मध्यवर्ती बँकेने माफ केली, ज्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून वैजापूर तालुक्यातील चौदा गावातील हजारो शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील बोजा अखेर कमी झाला आहे. मात्र सदरील योजना ही वापराविना पडून आहे. म्हणून जलसंपदा विभागाने या योजनेचा तात्काळ सर्वे करून सदरील योजना कार्यान्वित करून चौदा गावातील तलाव भरण्याचे नियोजन वेळोवेळी केले तर या भागातील सिंचनाची मोठी समस्या दूर होईल. यासाठी जिल्हा बँकेचे संचालक व माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती अविनाश गलांडे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. यावेळी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी वैजापूर तालुक्यातील शनिगाव उच्च पातळीचा बंधारा लवकरात लवकर व्हावा यासाठी देखील पत्र दिले. प्रसंगी मंत्री विखे यांनी त्यांच्या शिफारसीनुसार राज्यपाल यांच्याकडे फाईल पाठवली गेल्याची माहिती दिली. तर वैजापूर हा कायम दुष्काळग्रस्त भाग असून वैजापूर तालुक्यातील वाढती लोकसंख्या बघून तालुक्यातून जाणाऱ्या नारंगी सारंगी धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी बेलगाव पाझर तलाव व डवाळा गावातील पाझर तलाव भरून तेथून उपसा सिंचन योजनेद्वारे नारंगी धरणात सोडल्यास शहरासह पाच ते सहा गावांचा प्रश्न निकाली लागेल. याबाबत देखील मंत्री राधाकृष्ण विखे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार अब्दुल सत्तार, माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, माजी आरोग्य व शिक्षण सभापती अविनाश पाटील गलांडे, भाजपचे कल्याण दांगोडे, ज्ञानेश्वर जगताप यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.